नमस्कार, योगिता होम फूड्समध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण मस्त अशी झणझणीत आंबट तिखट चवीची उकडलेली लिंबू मिरची बनवणार आहोत. बनवायला घेऊया आणि त्यासाठी लागणारे साहित्य पण बघूया. तर इथे बघा आपण घेतलेले आहेत पाव किलो हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, अशा प्रकारे कट करून घेतलेले आहेत बारीक, आणि एक चार लिंबू अशा प्रकारे कट केलेले आहेत. दहा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत ठेचलेल्या, कढीपत्ता आणि चमचाभर ठेचलेले जिरे घेतलेले आहेत. तर गॅसवरती आपण कढई तापायला ठेवलेली आहे. तर आता आपण कढईमध्ये तेल ओतून घेणार आहोत. पाव किलो मिरच्यासाठी मी इथं तीन माप तेल ओतलेलं आहे. तेल मीठ तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे वापरा, कमी जास्त करू शकता. तेल गरम झाले की त्यामध्ये टाकायचं आहे ठेचलेल्या लसणाच्या पाकळ्या. लसूण आपल्याला करपवायचं नाही, पण छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. सोबतच कढीपत्त्याचे पानं टाकायचे आणि फिरवून घ्यायचं. तर इथे बघा आपण कढीपत्ता आणि लसूण टाकून घेतलेला आहे, छान असं फ्राय करून घेऊया. तर अशा प्रकारेच आबडधोबडच लसणाच्या पाकळ्या ठेचून घ्यायच्या आहेत. लसूण आणि कढीपत्ता छान असा आपला फ्राय झालेला आहे. त्यामध्ये टाकून घेतलेले आहेत बघा बारीक चिरून घेतलेल्या हिरव्या मिरच्या. हिरव्या मिरच्या आपल्याला दोन ते तीन मिनिट छान असं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. तेलामध्ये परतून घेतल्याने हिरवी मिरची थोडीशी मऊ होते, त्यासाठी छान असं आपल्याला मिरची परतून घ्यायचं आहे. तर आपलं इथं फिरवून झालेलं आहे. यामध्ये टाकून घेऊया लिंबाचा रस. जे आपण लिंबू कट करून घेतले होते त्यातले एक दोन ते तीन लिंबू आपण याच्यामध्ये पिळून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे लिंबाचा रस मी पिळून घेत आहे आणि बाकीचे लिंबू आपल्याला अशाच प्रकारे टाकायचे आहेत अख्खे. तुम्ही बघू शकता इथं आपलं टाकून झालेलं आहे. सोबतच हळद टाकायचं आहे पाव चमचाभर आणि ठेचलेले जिरे. याचमध्ये टाकून घेऊया चवीनुसार मीठ. मीठ टाकून झाले की सर्व आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, परतून घ्यायचं आहे. गॅस थोडासा मध्यम करायचा आणि छान असं आपल्याला लिंबू मिरची ही फिरवून घ्यायची आहे फोडणीमध्ये. तर एक दोन ते तीन मिनिट आपण हे छान असं फिरवून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता यामध्ये ओतायचं आहे एक फुलपात्रभर पाणी ओतायचं आहे. इथं बघा मी पाणी ओतून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर आता आपण हे फिरवून घेऊया. अशा प्रकारे थोडंसं पाणी ओतून घ्यायचं, जास्त पण ओतायचं नाही, फक्त अर्धा फुलपात्रभर आपण इथं पाणी ओतलेलं आहे. आणि याला चार ते पाच मिनिट आपण झाकण लावून घेऊया आणि चार ते पाच मिनिटांमध्ये आपल्याला दोन तीन वेळा फिरवून घ्यायचं आहे, जेणेकरून आपली लिंबू मिरची कढईला चिटकू नये. तर इथे बघा पाच मिनिट झालेले आहेत, झाकण काढलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता यातलं पाणी सर्व आटलेलं आहे आणि लिंबू मिरची छान अशी शिजून निघालेली आहे. तर आता यामध्ये आपल्याला टाकायचं आहे थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही टाकू शकता.
नाही टाकलं तरी चालतं. तर मी इथं थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि छान असं फिरवून घेऊया. अजून एक दोन मिनिट मी झाकण लावून घेते. दोन मिनिटांनी बघूया. तर इथे बघा आपले दोन मिनिट झालेले आहेत आणि या लिंबू मिरचीमधलं सर्व पाणी पण आटलेलं आहे, तुम्ही बघू शकता. सर्व मिक्स करून घेऊया, गॅस बंद करून घेऊया आणि काढून घेऊया. जवळून दाखवते तुम्हाला, तुम्ही बघू शकता किती मस्त इथं आपली लिंबू मिरची तयार झालेली आहे. तर अशा पद्धतीने आज आपण उकडलेली लिंबू मिरची बनवलेली आहे. अगदी कमी वेळेत आणि कमी साहित्यामध्ये झटपट अशी सात ते आठ मिनिटांमध्ये ही तयार झालेली आहे. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, बनवून बघा. धन्यवाद.